नमस्कार, आज आपण हलवाई स्टाईल समोसा कसा करायचा हे बघणार आहोत. तर इथे मी दोन वाटी मैदा घेतलेला, त्यामध्ये गरम तेल टाकलेला साधारण दोन चम्मच, ओवा टाकलेला एक चम्मच आणि एक चम्मच मीठ टाकलेलं, भिजवून घेतलेलं, दहा मिनिट रेस्ट करायला ठेवूयात. तोपर्यंत आलूची स्टफिंग करून घेऊयात. दोन चम्मच तेल टाकलेलं, अर्धा चम्मच जिरे, मोहरी, धने, एक चम्मच तिखट, काळा मसाला आणि एक चम्मच मीठ, सोप आणि कोथिंबीर टाकून आलूची चटणी बनवून घेतलेली आहे. तर या पद्धतीने याच्या लाट्या करून घ्यायच्या आणि ज्या पद्धतीने मी फोल्डिंग करत आहे त्याच पद्धतीने आपल्याला समोसा भरून घ्यायचा आहे. तर हे mini samosa आहे, साधारण चार पोटॅटोमध्ये बावीस ते पंचवीस समोसे होऊन जातात. तर तेल गरम झाल्यानंतर यामध्ये समोसे आपल्याला टाकून घ्यायचे आहेत आणि तेल जे आहे एकदम जास्त गरम करून घ्यायचं नाही आहे, तर मीडियम गॅसच्या लो फ्लेमला आपल्याला मस्त होऊ द्यायचे आहेत, म्हणजे क्रिस्पी होणार समोसे. तर बघू शकता असे mini samosa तयार आहेत. चॅनलला पटपट सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली. धन्यवाद.